पर्यावरण विभागामार्फत आयोजित माझी वसुंधरा अभियानामध्ये इचलकरंजी महानगरपालिकेने राज्यस्तरावर तृतीय क्रमांक मिळवून चार कोटीचा पुरस्कार मिळवला आहे. आपल्या इचलकरंजी शहरास पहिल्यांदाच हा बहुमान मिळालेला आहे. यामध्ये संपूर्ण टीम इचलकरंजीचे योगदान आणि श्रेय आहे. या टीम इचलकरंजीमध्ये शहरातील सन्माननीय खासदार, सन्माननीय आमदार, सन्माननीय आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक संघटना, सर्व राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सर्व पत्रकार मंडळी, सर्व खाजगी शाळा, महाविद्यालये आणि त्यांचे शिक्षक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, महानगरपालिका सर्व उपायुक्त, सर्व सहाय्यक आयुक्त, सर्व विभाग प्रमुख अधिकारी, प्राथमिक माध्यमिक शाळा मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, आरोग्य विभागाचे सफाई मित्र कर्मचारी, सर्व कर्मचारी संघटना, सर्व व्यावसायिक संघटना, सर्व सामाजिक स्वयंसेवी संस्था, सहकारी संस्था, शहरातील सर्व शासकीय कार्यालय प्रमुख, सर्व महिला बचत गट, A L F, C L F, सर्व सन्माननीय नागरिक बंधू, विशेषतः सन्माननीय माता भगिनी, पर्यावरण तसेच आरोग्य क्षेत्रात महापालिकेसोबत काम करणाऱ्या C E P T university Ahmedabad सह सी एस आर मधून काम करण्यास आर्थिक सहकार्य करणाऱ्या विविध कंपन्या, बँका, सल्लागार या सर्वांची मिळून बनलेल्या टीम इचलकरंजीने एकत्रित केलेल्या प्रयत्नाद्वारे हे यश प्राप्त केलं आहे. त्याबद्दल या सर्वांचे खूप खूप आभार. तसेच माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही या पर्यावरण मंत्री, माननीय पालकमंत्री, माननीय मुख्य सचिव महोदय, माननीय अप्पर मुख्य सचिव श्री विकास खारगे सर, माननीय प्रधान सचिव श्री प्रवीण दराडे सर, माननीय प्रधान सचिव श्री गोविंदराज सर, माननीय आयुक्त तथा संचालक श्री रानडे सर, माननीय श्री सुधाकर बोबडे साहेब या सर्व मान्यवर महोदयांचेही मोलाचे मार्गदर्शन, सहकार्य लाभले. त्याबद्दल माननीय उपायुक्त सो यांच्याकडून त्यांचेही मनपूर्वक आभार. या पुरस्काराच्या रकमेतून माझी वसुंधरा अभियानांतर्गत आवश्यक असलेली पर्यावरणाशी निगडीत विविध कामे करून पुढच्या वर्षी या अभियानात प्रथम क्रमांकावर पोहोचण्यासाठी आपण आत्तापासूनच कामाला लागूया, अशी आशाही यावेळी आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी व्यक्त केली आणि असेच एकजुटीने प्रयत्न करून पुढील वर्षी प्रथम क्रमांक मिळवण्याचा निर्धार सुद्धा व्यक्त केला. Hirkani News करिता कार्यकारी संपादिका डॉक्टर संगीताताई हुग्गे, इचलकरंजी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.